नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती कॉटल, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चव्वेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चौतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. परभणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तेराशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक आठ हजार नऊशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक चार हजार एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज, आवक तीनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चोवीस रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक पाचशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक नऊशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकोणसत्तर रुपये क्विंटल. तरी होते आठ एप्रिल दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.